नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची आज मतमोजणी. राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी शनिवारी एकूण 68.28% मतदान झाले असून आज सोमवारी या निवडणुकांची मतमोजणी होत आहे. सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार असून या निकालाकडे सत्ताधारी आणि विरोधकांसह राज्यातील राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलं आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या 12 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत येणाऱ्या 125 पंचायत समित्यांसाठी 7 फेब्रुवारीला मतदान झाले. जिल्हा परिषदेच्या 731 जागांसाठी 2624 तर पंचायत समितीच्या 1462 जागांसाठी 4814 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. या निवडणुकीत 68.28% मतदान झाले. यात सर्वाधिक 74.89% मतदान परभणी जिल्ह्यात झाले असून सर्वात कमी मतदान रत्नागिरी जिल्ह्यात 55.79% इतकं झालं आहे. मतमोजणीसाठी प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र मतमोजणी केंद्रे उभारण्यात आली असून सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सकाळी 10 वाजता मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने निकाल जाहीर केला जाणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.